मोक्का, खून, खंडणी आणि अपहरण यासारख्या गंभीर गुन्ह्यांमधील आरोपी आणि मारणे टोळीचा म्होरक्या असलेल्या गजा मारणेनं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांचे पुत्र parth pawar यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. यामुळे मोठा वाद निर्माण झालाय, कारण कुख्यात गजा मारणे हा साधासुधा माणूस नाही. कोण आहे गजा मारणे आणि या भेटीमुळे एवढं राजकीय वादळ का निर्माण होऊ घातलंय पुण्यात, याचबद्दल या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. गजा मारणे हा पुण्यातल्या कुख्यात मारणे टोळीचा म्होरक्या. गजा मारणेवर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. यात 3 पेक्षा जास्त खुनाचे गुन्हे दाखल आहेत. याशिवाय 2 वेळेला गजा मारणेवर मोक्का अंतर्गत सुद्धा कारवाई झाली आहे. गजा मारणेला मोक्कातून बाहेर काढण्यासाठी एका माजी खासदारानं थेट मंत्रालयातून पुणे पोलिसांवर मोठा दबाव टाकला होता, अशी चर्चा खूप दबक्या आवाजात रंगतेय. याच गजा मारणेची आता राजकीय महत्वाकांक्षा जागी झाली आहे. गजा मारणे स्वतः राजकारणात येण्यात अनेक अडचणी आहेत, कारण त्याची प्रचंड अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी, त्यामुळे त्यानं त्याच्या पत्नीला पुढे केलंय असं बोललं जातं. पुणे शहर आणि जिल्ह्यात कुख्यात अशा 3 गुंडांमध्ये गजा मारणेचा समावेश आहे. अशा कुख्यात गुंडाला parth pawar यांच्यासारख्या प्रतिष्ठित राजकारण्याची आणि तेही राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या ajit pawar यांच्या पुत्राची घरी जाऊन भेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. संधी मिळताच विरोधकांनी parth pawar यांचा खरपूस शब्दात समाचार घ्यायला सुरुवात केली आहे. पुण्यातील गुन्हेगारी क्षेत्रात खरं तर मारणे आणि मोहोळ या टोळ्यांचा प्रचंड दबदबा राहिलाय. शरद मोहोळ या पुण्यातल्या कुख्यात गुंडाचा काही काळापूर्वी त्याच्याच घराजवळ त्याच्या निकटवर्तीयांनीच खून केला. त्याच्या घरी भाजपचे आमदार नितेश राणे यांनी भेट दिली होती. मारणे आणि मोहोळ हे परस्परांचे कट्टर विरोधक. मोहोळ यांच्या पत्नीनं भाजपशी सोयरीक केल्यानं मारणे यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी जवळीक करायला सुरुवात केली आहे आणि एक प्रकारे आपल्याला राजकीय कवच मिळवण्याचा प्रयत्न सुरू केल्याची चर्चा आहे. गुन्हेगारांना राजकीय पाठबळ मिळणं हे काही नवीन नाही. यापूर्वी अनेक गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त असण्यापासून ते राजकारणाचं गुन्हेगारीकरण होण्यापर्यंतच्या अनेक घटना आपण सगळ्यांनी पाहिल्या आहेत. अनेक गुंड राजकीय नेत्यांकडे आश्रयाला असल्याचं सुद्धा आपण अनुभवलंय. पण आता राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाला गुन्हेगारानं घरी येऊन त्याची भेट घेतल्यानं चर्चा तर होणारच.
असंही बोललं जात आहे की या भेटीमागे काही मोठी राजकीय गणित आहेत. पाहूयात पुढच्या काही दिवसात आणखीन काय काय पुढे येतं ते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर सांगा आणि याशिवाय एखाद्या विशिष्ट विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याहीबद्दल आम्हाला जरूर कळवा.